मित्रांनो, ज्यावेळेस आपण निसर्गातील असणाऱ्या सगळ्या जैवविविधतेविषयी, संरक्षणाविषयी बोलतो त्यावेळेस आपल्या आसपास वेगवेगळ्या देवराया आढळतात. त्या देवरायांबद्दल आपण जाणून घेऊया. Devrai mhanje kay, तर देवाची राय, देवासाठी राखीव ठेवलेली जमीन असते. आपल्या भारतामध्ये असेल वेगवेगळ्या प्रदेशात देवराय असतात. Devrai mhanje kay, तर त्या ठिकाणी देव असतो आणि त्या देवासाठी राखलेली जमीन असते. त्या जमिनीवरती झाडं, दगडं, माती, अगदी कण आणि कण देवाच्या मालकीचा असतो. या राई प्रत्येकाला अभय असतं, देवतेने दिलेलं एक संरक्षण कवचच असतं. म्हणून फक्त सह्याद्रीतच नाही तर संपूर्ण भारतात या देवरायांचे अस्तित्व आढळून येतं. देवराईच्या संरक्षणाचे नियम पाळलो नाही तर देवीचा कोप होईल, नैसर्गिक संकट येऊन पिकांचं नुकसान होईल. या श्रद्धेपोटी लोकांनी पिढ्यानपिढ्या या देवरायांचं संरक्षण केलं, रक्षण केलेलं आहे. त्याच्यामुळं वनस्पती संपदेबरोबरच अनेक पशुपक्ष्यांचे आश्रयस्थान आहे. जसं देवरायातील वनस्पती तोडणं हा गुन्हा मानला जातो, तसंच पशुपक्ष्यांना जर इजा पोहोचवली किंवा त्याची शिकार केली हा देखील मोठा अपराध समजला जातो. त्यामुळं लोक एक श्रद्धा ठेवून आपल्या देवराई जपतात, तिथल्या वनस्पतींचं संरक्षण करतात, तिथल्या प्राण्यांना अभय देतात, त्यांचं नुकसान अजिबात करत नाहीत. खरं तर ह्या देवराया म्हणजे जैवविविधतेच्या बाबतीत आपला वर्षानुवर्षाचा असलेला बँक बॅलन्सच आहे, त्याच्या व्याजावरच आज आपण जगत आहोत. त्या तुम्ही बघू शकता. त्यामुळे आपण देखील असल्या देवराया, फक्त देवरायाच नाही तर आपल्या आजूबाजूला आढळणाऱ्या सगळी झाडं, फुलं, जनावरं, सगळी प्राणी आणि ही जैवविविधता जी आहे ती आपण असंच टिकवून ठेवली पाहिजे, तिचं संरक्षण केलं पाहिजे. ही आपल्या मानवाची, मानवजातीची खरे तर निसर्गाने दिलेली जबाबदारी आहे.